आद्य गुरु शंकराचार्यांनी या हिंदू धर्माच्या म्हणजे आपल्या सनातन धर्माच्या रक्षणासाठी चार मठ स्थापन केले आणि या चार मठाचे पुढे तेरा आखाडे तयार झाले हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आणि प्रचारासाठी. आणि बांधवांनो, या तेरा आखाड्यांच्या निर्मितीचं रहस्य, ते कुठे निर्मित झाले अशी रहस्यमय माहिती आज पाहणार आहोत. आणि बांधवांनो, या तेरा आखाड्याच्या माध्यमातून आपल्या हिंदू धर्माचा प्रचार चालू आहे. या तेरा आखाड्याच्या माध्यमातून या आपल्या हिंदू धर्माचं संरक्षण केलं जातं. बांधवांनो, आखाडा हा शब्द आजही आपल्या तोंडात येतो बघा. पैलवानांचा आपण आखाडा सुद्धा म्हणतो का नाही? तशाच प्रकारे बांधवांनो, आद्यगुरु शंकराचार्यांनी या सगळ्याची निर्मिती केली हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी. ज्यावेळी कुणीच पुढे येणार नाही त्यावेळी बांधवांनो लाखो साधू, चार लाख नागा साधूंची फौज सदैव तयार आहे आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी. कित्येक देशांची मिलिटरी सुद्धा एवढी नाही, एवढे साधू संत तयार आहेत, सक्षम आहेत अगदी तलवार भाला चालवणे. या साधूंना पाहिल्यानंतर अभिमानानं छाती फुलून जाते की आम्ही हिंदू आहोत आणि आमची परंपरा किती जुनी. तर बांधवांनो, आपण हिंदू आहोत म्हणून गर्वाने ही माहिती शेअर करा. आपल्या घरातील मुलांना याच्याबद्दल आखाडा म्हणजे नक्की काय आहेत बाबा तेरा आखाडे याची माहिती नक्की सांगा, कारण ही माहिती तरुणांच्या पर्यंत जाणं गरजेचे आहे.